नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, मी आज तुला डॉक्टर नीतू मांडके यांच्याबरोबर घडलेला नियतीचा खेळ ही गोष्ट सांगणार आहे. डॉक्टर नीतू मांडके हे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ होते. डॉक्टर नीतू मांडके यांच्याबद्दल सांगायचं झाले तर त्यांचा देवावर बिलकुल विश्वास नव्हता, पण त्यांचा कर्मावर खूप विश्वास होता. एकदा काय झालं, त्यांना सेमिनारसाठी दिल्ली इथे बोलवण्यात आले होते. त्यासाठी डॉक्टर मांडके यांनी दिल्लीसाठीची फ्लाईट बुक केलेली होती. सकाळी आपल्या ड्रायव्हरबरोबर ते मुंबई एअरपोर्टवर पोहोचले. ड्रायव्हर गाडी घेऊन घरी गेला आणि डॉक्टर एअरपोर्टच्या आतमध्ये गेले, फ्लाईटमध्ये बसले. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळाच खेळ होता. अचानक आकाशातील हवामान बदलले आणि ती फ्लाईट रद्द झाली. डॉक्टर नीतू मांडके एअरपोर्टच्या बाहेर आले. ड्रायव्हरला फोन केला आणि म्हणाले, गाडी घेऊन ये, आपल्याला दिल्लीला सेमिनारसाठी गाडीने जावं लागेल. अचानक माझी फ्लाईट रद्द झाली आहे. तू गाडी घेऊन एअरपोर्टवर लागलीच ये, नाहीतर सेमिनारला पोहोचायला खूप उशीर होईल. पण ड्रायव्हरने त्यांना मी येऊ शकणार नाही तुमच्याबरोबर असे सांगितले. डॉक्टर विचार करू लागले, आता काय करायचं? सेमिनारला तर वेळेवर पोहोचणं खूप गरजेचं आहे.
डॉक्टर मांडके यांनी स्वतःच ड्रायव्हिंग करून जायचं ठरवलं आणि लगेच दिल्लीकडे जायला निघाले. 4.5 तास ते ड्रायव्हिंग करत होते. कोणतेही पावसाचे वातावरण नसताना अचानक आकाशात ढगांचा गडगडाट चालू झाला. विजा चमकू लागल्या आणि जोरदार पाऊस सुरू झाला. विजा तर जणू काही तांडवच करू लागल्या होत्या. हळूहळू अंधार पडू लागला. या अंधारात डॉक्टर रस्ता चुकले. वाट दिसेल त्या दिशेने गाडी चालवू लागले. डॉक्टर ड्रायव्हिंग करून खूप दमले होते. त्यांना खूप भूकही लागली होती. जोरदार पावसाने पुढचे त्यांना काहीच दिसत नव्हते. अशात गाडी चालवणे म्हणजे खूप धोक्याचे काम आहे आणि मोबाईलला देखील रेंज नाही. आता काय करायचे असा विचार ते करत होते. मग त्यांनी ठरवले की एखादं घर दिसेल तिथे गाडी थांबवायची आणि त्यांना लांबूनच एक घर दिसले. घर कसले, ती छोटीशी झोपडीच होती. त्यांनी ठरवले या घरात जाऊन आपण मदत मागायची, एक रात्र थांबू शकतो का असे विचारायचे, कारण पाऊस थांबायचं काही नावच घेत नव्हता. डॉक्टर मांडके गाडी बंद करून त्या घराच्या दिशेने गेले. घर बंद होते. त्यांनी दरवाजा वाजवला तर आतून एक स्त्री आली. तिने दरवाजा उघडला. डॉक्टर मांडके यांनी आपली सगळी हकीकत त्या स्त्रीला सांगितली. त्या स्त्रीने त्यांना घरात यायला आणि एक रात्र थांबायला परवानगी दिली. डॉक्टर घरात गेले. एका रात्रीसाठी आपल्याला आसरा मिळाला याचंच त्यांना खूप समाधान वाटलं. त्या झोपडीत गरजेपुरती थोडीच भांडी होती. त्या स्त्रीने डॉक्टर मांडके यांना पाणी दिले, गरम गरम चहा करून दिला, कारण ती वेळ होती संध्याकाळची. झोपडीच्या कोपऱ्यात देव ठेवले होते. ती स्त्री आपल्या पाळण्यामधील बाळाला एका हाताने झोका देत होती, एका हाताने देवाचा दिवा लावत होती आणि तोंडाने देवाची प्रार्थना म्हणत होती. डॉक्टर हे सर्व पाहत होते. तिचा दिवा लावून प्रार्थना म्हणून झाल्यावर डॉक्टर त्या स्त्रीला म्हणाले, ताई, तुमचा देवावर विश्वास आहे का?
तेव्हा ती स्त्री म्हणाली, हो साहेब, माझा देवावर खूप विश्वास आहे. यावर डॉक्टर म्हणाले, तुमचा देवावर एवढा विश्वास कसा काय आहे? त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी आले आणि डॉक्टरांना ती म्हणाली, साहेब, पाळण्यात झोपलेला आहे ना, ते माझे बाळ आहे. याला हृदयाचा आजार आहे. आम्ही खूप डॉक्टर केले, खूप लांब लांब त्याला घेऊन फिरलो. एक दवाखाना असा नाही की जिथे आम्ही आमच्या बाळाला घेऊन गेलो नाही. जे काही आमच्याकडे थोडेफार होतं ते सगळं विकून आम्ही आमच्या बाळाला खर्च केला, पण काहीच फरक पडला नाही. त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की तुमच्या बाळाला आता फक्त एकच डॉक्टर बरा करू शकतो, परंतु ते डॉक्टर मुंबईला आहेत. ते मुंबईचे प्रख्यात डॉक्टर आहेत ना, डॉक्टर नीतू मांडके आहेत, तेच आमच्या बाळाला पूर्ण बरे करू शकतात. परंतु मुंबईला जाण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत आणि खर्च करण्यासाठी देखील आता आमच्याकडे पैसे शिल्लक राहिलेले नाहीत. परंतु हा देव्हारातला देव आहे ना, त्यावर माझा खूप विश्वास आहे. एक ना एक दिवस तोच आम्हाला त्या डॉक्टरपर्यंत घेऊन जाईल, मला हे पक्कं माहीत आहे. हे ऐकताच डॉक्टर नीतू मांडके यांच्या पायाखालची जमीन सरकली. डोळ्यात त्यांच्या टचकन पाणी आले. डॉक्टर त्या देव्हाऱ्यातल्या देवाकडे बघतच राहिले आणि आज दिवसभर त्यांच्यासोबत जे काही घडलं ते ते सगळं ते आठवू लागले. हा सर्व ईश्वराचाच खेळ होता. पाऊस फक्त निमित्त मात्र बनला. हे सगळं आठवून डॉक्टर स्तब्ध झाले. थोड्या वेळाने भानावर येऊन त्या स्त्रीला त्यांनी सांगितले, ताई, मीच तो डॉक्टर नीतू मांडके जो तुमच्या मुलाला बरं करू शकतो. ताई, तुम्ही ज्या देवाची पूजा करता ना, त्यानेच मला आज इथे आणलं आहे. हे ऐकून ती आई घळाघळा रडू लागली. तिला तिच्या बाळाच्या जागी नवी उमेद दिसू लागली, कारण तिच्या देवाने तिचं ऐकलं होतं. ती देवाचे आभार मानू लागली. काही वेळापुरता डॉक्टरांचा देखील या सगळ्यावर विश्वास बसत नव्हता. स्वतःला पुन्हा सावरून ते म्हणाले, ताई, आता बाहेर खूप पाऊस पडतोय. आपण पाऊस उघडल्यावर उद्या तुमच्या मुलाला मुंबईला घेऊन जाऊ. तुम्ही काहीच काळजी करू नका.
तुमच्या मुलाला मी लवकरच बरं करेल. पण डॉक्टर, आमच्याकडे मुंबईला जायला आणि बाळाच्या उपचारासाठी देखील पैसे नाहीत. डॉक्टर म्हणाले, ताई, तुम्ही काही काळजी करू नका, पैशाचं मी सगळं करतो. जर तुमचा देव मला बाळाच्या इलाजासाठी इथपर्यंत घेऊन येऊ शकतो तर मी तुमच्या बाळाचा मोफत उपचार का करू शकत नाही? या संपूर्ण घटनेनंतर देवाला न मानणारे डॉक्टर नीतू मांडके यांचा देवावर विश्वास बसला. बाळा, हे देवाचे अस्तित्व आहे. निसर्गाकडे पण खूप शक्ती आहे. आपण जर एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप विश्वास ठेवला व तसे पॉझिटिव्ह विचार केले तर देव व निसर्ग सुद्धा आपल्याला ती कशी मिळेल यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे मला माहीत आहे की तू सुद्धा देव आणि निसर्ग यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून तसा आस्तिक भावनेने या समाजाची सेवा करशील. धन्यवाद.